22 जूनला नाशिकच्या काळाराम मंदिराच्या परिसरात म्हणजे पंचवटी परिसरात काय प्रकार घडला तो आपल्याला माहितीच असेल. एक पत्रक तिकडे फिरत होतं, तर त्या पत्रकात महार, OBC, मांग, ढोर, चांभार इत्यादी जातींना धमकीचे पत्रक होतं. या पत्रकाच्या संदर्भात पोलिसांनी मुख्य आरोपीला पकडले आहे. खरा आरोपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या पत्रकात डाव्या साईडला हिंदू युवा वाहिनी अशा नावाची कुठलीही संघटना महाराष्ट्रात अस्तित्वात नाही. पोलिसांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारची संघटना 4 वर्षा अगोदर बंद केली आहे. हे पत्रक जेव्हा लोकांच्या हातात सापडलं तेव्हा त्यानंतर काय काय घडलं हे आपल्याला माहितीच असेल. 2 तासात पूर्ण नाशिक बंद झालं. काळाराम मंदिरात आंबेडकरी समाज एकवटला व आपला विरोध दर्शवला. या पत्रकामुळे जिथे निळ्या पिवळ्या झेंड्याला बंदी सांगितली होती तिथे आंबेडकरी जनता तिथे घुसून दाखवून निळ्या पिवळ्या झेंड्याला फडकवून आपला विरोध दर्शवला होता. या पत्रकाच्या खालच्या बाजूला आपण बघाल तर अध्यक्ष म्हणून श्री प्रथमेश संदीप चव्हाण याचं नाव व फोटो आहे. तर त्याला जेव्हा पोलिसांनी अटक केली तेव्हा त्याने असं सांगितलं, मला याबाबत काहीही कल्पना नाही व माझा या गोष्टीशी काहीही संबंध नाही. पोलिसांनी जेव्हा तपास केला, CCTV footage बघितल्या आणि मग खऱ्या आरोपीला पोलिसांनी पकडलं तेव्हा खरी माहिती बाहेर आली. त्या आरोपीचा त्या पत्रकावर असलेला ज्याचा फोटो आहे त्याची पर्सनल दुश्मनी होती आणि त्याची दुश्मनी काढायला अशा प्रकारचा पत्रक काढलं, कारण त्यामुळे त्याला आणि त्याच्या परिवाराला त्रास होण्यासाठी असं केलं. सदर गुन्हा करण्यामध्ये दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश होता का याबाबत तपास चालू आहे. पोलिसांनी त्या आरोपीवर ॲट्रॉसिटी व वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. बघा पोलीस काय म्हणाले.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून अॅट्रॉसिटी ॲक्ट, IT act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः 3-4 वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.